मित्रांनो, आपण हा पाहताय बैल, वीस वर्ष कंप्लीट झालं बैलाला, पण अजून पण त्याचा तोरा बघा उभा राहण्याचा, एखाद्या चौशा खोंडागत त्याचा तोरा आहे. बैल कोणता? तर राजूशेठ जवळेकर यांचा महाराज. या महाराजनं बरीच मैदानं गाजवली त्याच्या पळायची जीवा आणि प्रेक्षकांच्या मनात अजून पण त्याचं जागा राहिलेली आहे, कारण बऱ्याच मुलाखती घेतली, त्याचं नाव निघालंय महाराजचं बऱ्याच बैलांच्या पण. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पहिल्यांदा परिचय प्रेक्षकांना सांग.
मला पिंकू शेट या नावानं ओळखतात.
हम्म हम्म
आमचं गाव घोट आणि राजूशेठ जवळेकर वापगाव पुणे यांचा बैल नानांचा महाराज दोन हजार सहा सात साली घेतला होता एकवीस लाख एक्कावन्न हजाराला अं, राजू शेठ इनामदार यांच्याकडून हेळगाव.
हम्म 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 हम्म. मग त्यावेळी मित्रांनो एकवीस लाख एक्कावन्न हजार आत्ताचे किती झाले तुम्हीच विचार करा.
त्यावेळेला म्हणजे बैल आत्ताची बैलाची कमी कमी कोटीच्या वरनं किंमत असेल आणि किमती वाढायचं काम म्हणजे महाराजमुळेच झालं.
हम्म. हम्म.
गोरगरिबांना आत्ता जी आहेत ना किंमत ती या बैलामुळे किंमत झाली.
हम्म.
म्हणजे की एवढ्या रकमेचा बैल कोणी घेऊ शकत नव्हतं, आमच्या शेटने घेतला.
हम्म. हम्म.
राजूशेठ जवळेकरांनी बैल हा घेतला भावने आणि गोरगरिबांना त्यामुळं दिवस आलं चांगलं.
हम्म.
बैल घेतल्यानंतर बैल बंदी पडली, मग बारा सकाळ बैलाचा बंदीत गेला.
हम्म. हम्म.
हा बंदीच्या अगोदर पण बैलानं भरपूर ठिकाणी एक केला, बंदी उठल्यानंतर पण बैलानं एक केला.
हम्म. हम्म.
बैलाचा इतिहास आहे, सलग दोन वर्ष पुसेगावला एक नंबरचा मानकरी आहे.
हम्म.
हिंदकेसरी कोरेगावचं मैदान, पुसेगावचं मैदान, कोरेगावला पण सलग एक वर्ष एक नंबरचा मानकरी आहे.
हम्म.
घरचीच गाडी राहिली होती, एक नंबर दोन नंबर आमच्याच घरी आलं होतं.
हम्म.
हा इतिहास आहे बैलाचा.
त्यावेळेस कोरेगावात कुठला होता जोडीला?
कोरेगावमध्ये गौतमबाई यांचा बैल होता सर्जा आणि महाराज होता.
हम्म. हम्म.
आणि दोन नंबर केला तिथं आमचा बाजा आणि आप्पा रेटरेचे त्यांचा राजा होता.
हम्म. हम्म.
हा घरच्याच गाडीने एक दोन नंबर केलेला.
हम्म. त्याची ऍक्च्युली पायदास कुठली काय?
तो अण्णा कोटा यांचा बैल आहे बनवडीच्या, तो कराडच्या राजू शेठ इनामदारांनी बैल घेतला होता तो आणि त्यांच्या बसला हा बैल तयार झालेला बैल परत आमच्या शेटने बैल घेतला विकत.
हम्म. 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 कशी सुरुवात झाली हो तुमच्याकडे आल्यापासून?
बैल आमच्याकडं आल्यापासून आमचं मित्र कटा कटापूरचे सुधीर यादव कटापूर ह्याने हा बैल बघितला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सुधीर यादव कटापूर आणि राजूशेठ जवळेकर बाबा पुणे यांचे अत्यंत जवळचे संबंध आणि आमचे पण संबंध जवळचे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याने हा बैल बघितल्यानंतर मग शेटला म्हणले बैल आपल्याला घ्यायची.
हम्म.
मग शेटने बैल बघितला, बैल हा पळत होता.
हम्म.
अंगापूरमध्ये एक नंबर केला, एक नंबर केल्यानंतर बैल हा मुंबईला गेला.
हम्म.
मुंबईला गेल्यानंतर बैलानं भरपूर शर्ती केल्या.
हम्म.
मुंबईनंतर बैल आल्यानंतर मग राजूशेठ जवळेकर यांनी हा बैल एकवीस लाख एकावन्न हजाराला बैल घेतला.
हम्म.
बैल घेतल्यानंतर बैलाचा इतिहास असा की बैल सगळ्या बैलात पळाला. ज्या बैलात मैदानात बैल उतरेल तिथं बैलाचा इतिहास आहे की कोणी म्हणायचं नाही मी एक नंबर करेल, ज्या दिवशी महाराज उतरेल त्या दिवशी शंभर टक्के महाराजाचाच एक नंबर.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही तेव्हा चांगलंच आम्हाला म्हणजे कळत होतं. बैलानं भरपूर ठिकाणी एक केलेत, दोन नंबर इतिहासात नोंद नाही, थोड्याशा ठिकाणी दोन नंबरच नोंद आहे.
हम्म.
बैलाचं भरपूर ठिकाणी एक नंबर आहे बैलाची. म्हणजे मोठ्या तालमीतला वस्ताच म्हणतात का, तशी बैलाचं म्हणजे वर्चस्व आहे.
हम्म. हम्म.
जन्मतच देवाने त्याला एक घडवून आणल्यासारखं काम आहे की हा बैल एक नंबरसाठीच घडवलेला आहे.
हम्म. हम्म.
हा, म्हणजे हा बैल परत होणे नाही, महाराज महाराज आहे आणि महाराजासारखंच त्याचं नाव आहे महाराज.
हम्म.
म्हणजे विचार करून ठेवणाराने पण ठेवताना मा-, नाव ठेवलं असेल महाराज, म्हणजे त्यांना पण मानावं लागेल की हा बैल भविष्यात पुढे घडल.
हम्म.
म्हणजे इतिहास आहे बैलाला.
आता तुम्ही सांगितलं जसं त्याचं नाव आहे तसे मित्रांनो त्याची कीर्ती आहे.
हो, कीर्ती आहे.
किती मैदान सगळी मिळून किती मैदान झाले असतील?
बैलाची शंभर एक मैदान झाले असतील.
हा.
हा, त्यातली निम्मी अर्धी बैलाची एक नंबरचीच मैदान आहेत.
हम्म.
हा, एक नंबरचं सगळी बक्षीस आहेत बैलाची टोटल. आणि सगळ्यांच्या बैलातून बैल पळाला, बैल कोणाबरोबर पळाला नाही असं नाही.
हम्म. हम्म.
टोटल सगळी जेवढी बैल एक नंबरची तेव्हा पळत होती त्या काळात, त्या बैलांच्या बैल सगळ्यात जास्त बैल पळाला.
हम्म. बंदीत किती वर्ष गावला?
बंदीत बैल पाच सात वर्ष बैल घावला बंदीत. बंदीत घावल्यामुळेच बैल लय डोक्यात माणसाच्या परत आला नाही. आणि परत ही सोशल मीडिया आली, मग बसून राहिला.
हम्म.
आणि बसून राहिला तर आम्ही काय परत बैल काढलाच नाही.
हम्म.
थोड्याशा बिनजोड केल्या आणि बैल ठेवला आपला.
हम्म.
बैल काढल्यानं मुळे बैल आत्ता बैल आहे.
हम्म.
बैल जर सारखा जर आम्ही तानात बसलो असतो बैल आत्ता काही दिसला नसता.
हम्म. हम्म.
हा बैला बैल इतिहास आहे आपला.
आठवणीतली कुठली शर्यत आहे सांग
आठवणीतली म्हणजे बैल मुंबईतच बैल पळत होता.
हम्म.
हा, सोनारपाड्याचा जयेश पाटलांच्याकडे बैल पळत होता.
हम्म.
तीच मुंबईतली बैलाची आठवणीतली मोठी शर्यत, तीन लाख अकरा हजार शर्यत होती.
हम्म.
कोणाला वाटलं नाही की गाडी शर्यत करेल म्हणून.
हम्म.
तेव्हा अशी मुंबईत मोठी शर्यत झाली होती, बैलांनी तिथे शर्यत केली होती. आणि आमच्याकडे आल्यानंतर उंबरट्याला शर्यत एक झाली बैलाला, जे पी भाऊंचा आपला ओगलेवाडीचा गोट्या आणि महाराज.
हम्म. हम्म.
मग तो गोट्या पहिला संजय पोतेकरांचा गोट्या म्हणून प्रसिद्ध होता, विकास ड्रायव्हर दुर्गवाडीचे.
हम्म. हम्म.
मग आम्ही नियोजन केलं होतं त्या बैलाला, मग बैल लागत नव्हता. तिथे गेल्यानंतर सगळी म्हणले अरे म्हातारा बैल कशाला मैदानात आणलाय, ते बैलाला बैल पुरेल का?
हम्म. हम्म.
बैलांना दाखवून दिलं पुरेल का नाही पुरेल.
हम्म.
एक दीड दोन टांग्याने शर्यत झाली होती. हा बैल बाहेरनं डाव्या खांदानं, गोट्या उजव्या खांदानं आतनं.
हम्म.
म्हणजे ते एक आठवणीतली इतिहास म्हणजे शर्यत. म्हणजे इतक्या म्हाताऱ्या वयात सुद्धा बैलानं दाखवून दिलं मी अजून आहे.
हम्म.
<laughs>
या बैलाचं एवढं वय झालं, बंदीचा काय गावला, सोशल मीडिया नव्हता, नाव अजून निघतं त्याचं.
नव्हता हो. म्हणजे बैलच तसा तो आहे की का की इतिहासात म्हणजे काय म्हणतात ना, देवानं घडवल्यासारखं बैल भरपूर वर्ष बैल म्हणजे आता जर चालू असतो सोशल मीडिया असती तर बैलाचं म्हणजे जगभरात बैलाचं फॅन असतं.
हम्म. हम्म. हम्म.
तरी पण सोशल मीडिया तरी भरपूर बैलाचं फॅन आहेत की सगळे म्हणतात अजून मैदानात जरी गेलं प्रत्येकजण विचारतो महाराज आहे का, आहे बाबा, सगळ्यांना सांगतो की महाराज आहे म्हणून.
हम्म.
इतिहास म्हणजे बैलाचं कुणीकडे पण जाऊ द्या, सगळे विचारतात बैल आहे का जिवंत आहे बैल अजून जिवंत.
हम्म.
म्हणजे आम्ही त्या बैलाचं लई केलेलं नाही. म्हणजे आता तुम्ही एक मुलाखत घेतली आला आता इथं पहिल्यांदा जनार्दन आले होते मुलाखत घ्यायला, बैलांना अजून माणसांना माहित नाही.
हम्म.
आता तुम्ही मुलाखत घेतल्यावर कळेल बाबा बैल आहे व्यवस्थित म्हणून.
हम्म.
आता बैल ज्यावेळेस पळत असतो मित्रांनो, जसं सांगितलं त्यांनी की जाईल तिथे एक नंबर, भरपूर यश घेतलं त्यांना आणि मालकाचं नाव तुमचं पण नाव केलं त्यानं.
हा घेतलं घेतलं हो केलेलं केलेलं. सगळ्यात मोठं आमच्या शेठचं नाव मोठं केलं, राजूशेठ जवळकर आणि बाळासाहेब जवळकर नाना आणि भाऊंचं नाव मोठं बघ.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या दावणीचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्या दावणीला बैल कधी कुठला फेल गेलाच नाही.
हम्म.
म्हणजे भरपूर मोठे मानाची माणसं आहेत ती, तशी माणसं परत होणे नाही बैलगाडी क्षेत्रात.
हम्म. हम्म.
संयमी माणसं, शांत माणसं, म्हणजे हार झाली तरी ताकद आणि विजय झाला तरी ताकद पाचवायची त्यांच्याकडून शिकावं.
हम्म. हम्म.
भरपूर त्यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे नानांच्याकडून.
ज्यावेळेस चालूचा काळ होता त्यावेळेस कसं वातावरण असायचं?
चालूचा काळ होता तेव्हा म्हणजे बैलाची म्हणजे हवा एकच नंबरला हो.
हम्म.
चालूचा काळ होता ना तेव्हा म्हणजे भरपूर माणसं, म्हणजे बघायला लांब लांब माणसं यायची.
हम्म.
बैलाची एवढी मोठी किंमत असल्यामुळं नाही मोठी हवा जाईल त्या मैदानात बैलाचा एक नंबर असायचा.
हम्म. हम्म.
लांब लांब माणसं यायची, फोटो तेव्हा मोबाईल बिबाईल नव्हतं, लांब बघायला यायची माणसं, आम्हाला बघू द्या बैल.
हम्म.
असे कडनं म्हणजे पब्लिक मात नव्हतं, इतकी बैलाची हवा होती.
हम्म. आता चालूचा काळ होता, ज्यावेळेस बंदी आली काय बदल जाणवला?
हम्म. लय मोठा बदल जाणवला.
हम्म.
एक नंबर मध्ये पळणं आणि दोन नंबर मध्ये पळणं फरक आहे. बैल जेव्हा पळत असतो तेव्हा माणसं डोक्यावर घेऊन नसतात, आणि बैल जेव्हा पळायचा कमी होतो तेव्हा डोक्यावर घेऊन खाली टाकतात.
हम्म. हम्म. हम्म.
बैलगाडी क्षेत्रातला इतिहास मोठा इतिहास आहे.
हम्म.
हा, बैल पळाय तुमचा लागला की माणसं तुम्हाला डोक्यावर घेतात, बैल पळायचा थांबला की माणसं डोक्यावर घेत नाही, खाली टाकतात.
हम्म. हम्म.
त्या बैलगाडी क्षेत्रात मोठं शिकायला भेटलं.
हम्म.
फक्त आपली जी असतात जवळची माणसं तेवढीच आपली असतात.
हम्म.
तर या बैलगाडी क्षेत्रात कोण कोणाचं नाही, सगळी स्वार्थापो स्वार्थापोटी आहेत.
हम्म.
प्रत्येकाला वाटतं की आपला स्वार्थ साधावा.
मित्रांनो, आता चालू काळ होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं सुवर्ण काळ त्याचा किंवा बंदी झाल्यानंतर सांगितलं. ज्यावेळेस बैल पळत असतो ना त्यावेळेस सगळे सोबत असतात, तुम्ही पण त्या आनंदात असता, जोशात असता.
सोबत असतात. हो हो थांब
पण ज्यावेळेस बैल थांबवता त्यावेळेस असा सांभाळ तुमच्याकडे केला पाहिजे.
हो सांभाळ म्हणजे आम्ही तुम्हाला माहित नाही, आम्ही एक जीवाला खात नाही, आम्ही काही लई मोठी माणसं नाही.
हम्म. हम्म.
बैल आणल्यापासून इथं म्हणजे आमच्या परीने आम्ही त्याला होईल आमच्या परिस्थितीनुसार आम्ही त्याला सांभाळायला आहे.
हम्म. हम्म.
ह्या वयाचा आता महाराज बरोबरची बैल, ह्याच्या अगोदरची बैल स्वर्गवासी झाली, गेलेले आहेत.
हम्म.
आता बैल अजून आम्ही ठेवलाय, म्हणजे बिना सांभाळता ठेवलाय का त्याच्या हे नाव ठेवल्यामुळे बैल आता जिवंत आहे.
हम्म.
बैल सांभाळणं असं राहिलाच नसताना.
हम्म.
आणि प्रत्येकानं बैल पळतोय तोपर्यंत संभव नाही कधी.
हम्म.
बैल पायाचा जरी थांबला तर त्याला आपल्या मुलाप्रमाणे बैल सांभाळावा, का त्याच्या जीवावर आपण मोठं झालेलं असतो, म्हणजे नाव केलेलं असतं.
हम्म. हम्म. बरोबर.
आता आमचं महाराष्ट्रात नाव आहे ते ह्या नंदीमुळं नाव आहे, तर कोण आम्हाला विचारतो, कोणी विचारू शकत नाही बैलगाडी क्षेत्रात. आणि सगळ्यात मोठा आता क्रेज असेल तर बैलगाडी क्षेत्राची आहे.
हम्म.
एक कोटी रुपये असू द्या, तुम्हाला कोणी विचारत नाही, त्या पै पैशाला किंमत नाही, पण नावाला लई मोठी किंमत आहे.
बरोबर. हम्म.
आणि ती नाव ह्याच्यामुळं नंदीमुळं नाव.
मित्रांनो, जसं आपण वारंवार बोलत असतो की पैशाला इथे किंमत नाही, पैसा हा सगळ्यांच्याकडे असतो. त्या नंदीने त्यांचं जगभर नाव केलेलं आहे.
आता ज्यावेळेस तो पळायचा त्यावेळेस अशी कुठली जोडी वाटायची की ही आणि महाराजची जोडी की कायम असं पळताना बघत राहावंसं वाटायचं?
हा शरद वस्तीचा बालमा, दिलीप ड्रायव्हर उंबरट्यात मैदान होतं, बालमा आणि महाराज, आणि तिकडं कळंबीकराचा बावऱ्या आणि त्याच्याबरोबर एक बैल होता, पळत होती गाडी, पळत होती गाडी सीमेला, गटाला पण सुटून आली होती, सीमेला पण सुटून आली होती.
हम्म. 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 हम्म.
दिलीप ड्रायव्हर तेव्हा असं लहान होतं एक, म्हणजे लहान म्हणजे वयाचं गाडी हाणत होतं, पण तब्येती नाही होतं.
हम्म.
गाडी तितक्या स्पीडनं वर सुटून आली होती आणि परत गाडी काय ती घोटाळल्यामुळं परत घ्या म्हणले माघारी.
हम्म. हम्म.
गाडी खाली घेतली, तितक्याच अंतरानं परत गाडी लागली.
हम्म.
हां, दिलीप ड्रायव्हरनी तेव्हा बघितलं मी, एक नंबरमध्ये गाडी पोहती बलमाचा, शिरवसीच्या बलमावर.
हम्म. हम्म.
तेवढा एक क्षण आठवणीतला कायम. चार वेळा पळून परत एक नंबर केला गाडीनं, चार वेळा पळून हो एक एक नंबर केला.
हम्म. चार वेळा पळून परत एक नंबर.
इतिहासातला म्हणजे तिथं आठवणीतलं मैदान ते उंबराट्याचं मैदान.
आता तुम्ही त्याला त्यावेळेस पळताना बघितलाय, कशी पळायची धाटी होती त्याची?
बैल लय बैलाला कळत नव्हतं अंगाखाली माती काय ती काय आहे ती, इतकं बैल असं जमिनीवर बैलाचं पाय जातात अजून, म्हणजे बैलाला लय स्पीड, बघण्यासारखं स्पीड, म्हणजे बैल बघतच बसण्यासारखं आहे.
हम्म. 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 हम्म.
हा, म्हणजे बैलाचं वैशिष्ट्य असते की बैल इथून म्हणजे पाठीमागं सुद्धा आणि इथून पुढं सुद्धा, म्हणजे ते आठवणीत कायम अजून सुद्धा आणि इथून पुढं सुद्धा कायम आठवणीत राहणार, म्हणजे की त्याचा इतिहासच मोठा आहे.
हम्म.
हा, म्हणजे पैसे देऊन तो काय गोळा केलेला इतिहास नाही, त्याच्या कि किमतीनं कमी झाला तो इतिहास आहे त्याचा, त्याच्या स्वतःच्या हिमतीनं कमी झाला इतिहास आहे.
बरोबर. हम्म.
पैसे देऊन विकत घेण्यासारखी गोष्ट नाही, म्हणजे कोण घेऊ शकतच नाही, तुम्ही किंवा आम्ही कोणी घेऊ शकत नाही.
बरोबर.
त्याच्या जिद्दीवर त्याने केलेलं आहे, फक्त तुम्ही आम्ही हे केल्यामुळे आहे तर त्याची सगळी जिद्द, आपलं फक्त नाव आहे.
बरोबर. मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं, इतिहासात त्याचं नाव नोंद झालेलं आहे, नोंद होणारच आहे. आपण का अशा मुलाखत घेत असतो, जी आत्ताची पिढी आहे त्या पिढीला बी कळावं की महाराज कोण होता आणि जुन्या काळात बैलांना काय स्पीड होता आणि बैल कशी होती. आता जुनी लोक आहेत का नाही, ती आत्ताचा व्हिडिओ बघतात, टॉपच्या बैलांना सगळ्या व्हिडिओ बघतात, म्हणतात ह्या बैलांना जुनं स्पीड नाही.
हा, नाही स्पीड तर नाही स्पीड, जुनं स्पीड आम्ही पण बघितलंय ना, जुनं स्पीडच नाही.
हम्म.
हा, अण्णाप्पाचा राजा गाडी पोहत होती आणि महाराज पण, त्या गाडीचा स्पीड नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पहिलं लय पाहायचे, दोन दोन तीन तीन वाढण्या स्पीड असायचं, बारका लक्षा मोठा लक्षा, कोणी गेली बैल ही बैला परत नाही.
हम्म. हम्म.
ती चांद्या शारदा पाटलांचा, जेव्हा दाभाल्यांचा पक्षा, एस के पाटलांचा पक्षा, शंभू, बैल होऊन गेली.
हम्म. हम्म. हम्म.
हिऱ्या पक्षा ही बैल पळत होती. बैलगाडी क्षेत्राला त्या बैलांनी नाव लय मोठे केलेलं आहे.
हम्म.
इनामदारांचा बाजा, इतिहासात नोंद आहे ह्या बैलांची.
हम्म.
बैल होणे नाही परत तसली. आम्ही लहान असायचो बघायचो, आवर्जून मी येत आहे तेव्हा महाराज नव्हता, महाराज नंतर आला.
हम्म.
बैल कोरेवाला पळत होता इनामदारांचा बाजा, लय बैलाला स्पीड, पुसेगाव ट्रॅव्हल्सवाल्यांचा सुंदर आणि बाजा, अहो चार चार पाच पाच टांग स्पीड असायचं.
हम्म. हम्म. हम्म.
गाड्या मागण्याच्या तेव्हा गाड्या निकाल टाकायच्या, मग गाड्या जायच्या पाठीमागं, असलं स्पीड नाही बैलासनी.
हम्म.
काय स्पीड आता म्हणायचं नुसतं स्पीड आहे, नाही स्पीड बरोबर.
हम्म. आधी तरी लढत कुठली सांगचाल की जिथं हार होणार असं वाटतंय पण तोंडाला गाडी मारली?
कोरेगावच्या मैदानात शंभू एस के पाटलांचा आणि महाराज आठ नंबर तासाला गाडी होती कडून आणि तो बैल आतनं नेऊ बैल बाहेर नव्हता, उजव्या खांदानं तो आतनं डाव्या खांदानं, तात्या ड्रायव्हर होता गाडीवर.
हम्म. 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 हम्म.
असं वाटत होतं की गाडी मार खाली सीमेला. सगळे म्हणायचे काय गाडी बैल शेवटी बंदीच्या काळात गावला आणि परत बैल मैदान चालू झाली आणि बैल पाहायला लागला.
बरोबर.
त्या मैदानातले एक आठवण म्हणजे बैलानं कडतनं परत दाखवून दिलं की मी कडेचा बादशाह आहे.
हम्म.
दोन्ही खांदी पब्लिकचा सीमेला मागं पोहता सगळ्यात, परत अंतरानं गाडी लागली सीमेला.
हम्म.
तिथं ते इतिहास म्हणजे बघण्यासारखं, म्हणजे भरून आलं हृदय. म्हणजे शेवटी बैल व्हायला बैलाच वय होतं, पण दाखवून दिलं मी अजून आहे म्हणजे कड कडनं पळणारा.
हम्म. हम्म.
कडन पळणारे बैल आता थोडे आहेत बघा.
हम्म.
प्रत्येकजण म्हणतो मी आतनं पळायला पाहिजे, आतनं पळायला पाहिजे, भांडणं लागायची आमचा कडन पळू द्या म्हणून. आम्ही डोळ्यानं बघितलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे बैल कडनं दोन खान कडनं, पुसेगावचं मैदान कडनं केले, कोरेगावचं मैदान कडनं केले बाहेरनं पब्लिकला.
हम्म.
हो, अनु ड्रायव्हर गाडी आणायचं डोंबा डोंबाळवाडीचं, तेव्हा त्याने एक नंबर केला होता.
हम्म. कुठल्या कुठल्या ड्रायव्हर असते त्याच्या?
अं, संभाबानी हाणला बैल काल्याच्या ड्रायव्हरांनी, हनु ड्रायव्हर डोंबाळवाडीचं, दिलीप ड्रायव्हरने बैल हाण हाणला.
हम्म. हम्म.
ठराविकचा ड्रायव्हर बैला वाचायचं, बत्ती शिरायचं रमेश नाना, त्याने बैल हाणला.
हम्म.
थोडा ड्रायव्हर म्हणजे मोठं ड्रायव्हर गाडीवर लय जास्त ड्रायव्हरांनी बैल हाणला नाही. आबाने एक बैल जास्त हाणला महाराज.
हम्म. हम्म.
हो, म्हणजे आबांच्याकडून शिकण्यासारखी भरपूर गोष्टी. म्हणजे जुनं ड्रायव्हर पण आम्ही बघायला जाऊ जाऊ आबा गाडी कशी हाणतात, आबासारखा ड्रायव्हर होणे नाही बैलगाडी क्षेत्रात.
हां. आता ह्या बैलाचं फाउंडेशन बघितलं, अजून कुठं सूज नाही किंवा काय नाही, अजून हायचं राहिले. काय शरीर वैशिष्ट्य आहे त्याचं?
हो, बैल हाय असं बैलाचं शरीरयष्टी म्हणजे बैल काय करतो, बैल जिथले येतं म्हणजे वैरण बिरण खायला त्याची ती निगा करायला बैल बैलाचं बैलाचं टापटीपणा बैला त्याच्या त्या हात आहे. आपण जपला तर आपलं व्यवस्थित पा वैरण वेळ खाणे पाणी म्हणा हे म्हणा त्याचं त्याला आपलं व्यवस्थित पौष्टिक आहे आणि कोणाला त्रासाचा देत नाही.
हम्म. हम्म.
मारला बिरला की त्रास देतो.
हम्म.
आणि फिटनेस आहे शरीर. काय झालं बैल टिकायचं कारण म्हणजे बैल बंदीच्या काळात जास्त गावला, बैल मस्त पळाला, बंदीच्या काळात गावल्यामुळे बैलाला आराम भेटला ना, त्याचा एक गुणधर्म आहे.
हम्म. हम्म.
आणि आराम भेटल्यामुळे आमच्याकडे पण बैल पळाला पळाला पण आम्ही काय लई इतका पळवलं नाही, थोडा बिनजोड करत करत आपला पळविला, परत थांबवला.
किती साली एकवीस लाख एक्कावन्न हजार दिलेलं?
दोन हजार सात ते सात सात ते आठ सालात एकवीस लाख एकावन्न हजाराला बैल घेतला होता शेटने.
हम्म. हम्म. त्यावेळेस अं, पहिल्यांदा पाहायला बघितला का?
पहिल्यांदा पाहिल्याला बघितलं तर अंगापूरच्या मैदानात कडून एक नंबर केला होता आमच्या मित्रांनी, सुधीर यादव काठापूर, हा त्याने बघितला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मुंबईत पण परत आमच्या नानाने बघितला बैल पळताना आणि मग बैल घेतला.
म्हणजे बिनजोड पण त्या झालेले.
हो, मुंबईत झाले टॉपच्या बिनजोड झाल्यात मुंबईत. जयेश पाटलांच्याकडे बैल त्यांनी उतरला होता मुंबईत, सोनारपाड्या तिकडं
हम्म. त्यावेळेस कुठली बिनजोड ते चांगली सांगचाल?
मुंबईतच झालेलं बिनजोड त्यांच्या, ती शुगर त्यांचा पोहत होता आणि महाराज तीच शर्यत सगळ्यात मोठी शर्यत झाली होती.
हम्म. हम्म.
गाडी तिथे एक मरत नव्हती, तर आम्ही काय एवढं मुंबईला नव्हतो.
हम्म.
गाडी तेव्हा बैल का त्यांच्याकडे असल्यामुळे मुंबईला नव्हतो. तिथे एक गाडी पोहत होती मुंबईत मोठी स्टॉपला, ती गाडी काही मरत नव्हती.
बरोबर.
महाराज तिथे गाडी मुंबईत मारली होती.
हम्म.
तिथनं पुढे तो बैल नक्की स्टॉपला मुंबईत म्हणजे उजाडात आला, जास्त उजाडात आला.
हम्म.
आदत वयात तिचं एक नंबर आहे ती पुसेगावला.
हम्म.
दुसऱ्या वयात आदत वयात, आदत वयात एक केला आणि दुसऱ्या वयात दुसऱ्या वर्षी सलग एक,
आता ह्याचा रेकॉर्ड आहे सलग दोन वर्ष,
दोन वर्ष हिंद केसरी पुसेगावला. कोरेगावला पण एक नंबर.
सलग दोन वर्ष.
हो नाही एक वर्ष, दुसऱ्या वर्षी पण राहिला पण पाचवा सहावा झाला.
हम्म. हम्म.
हम्म हम्म.
मित्रांनो, ह्या मैदानासाठी बरीच लोक खाटाठोक करत असतात की ह्या मैदानात बैल राहावं. त्याचा रेकॉर्ड आहे सलग दोन वर्षांनी कोरेगाव सलग एक वर्ष गुलालाचा मानकरी, एक वर्ष एक नंबर.
हो एक नंबरचा मानकरी.
आता ह्याची जात बघितली ना तर आत्ताच्या पिढ्या आहे ना नवीन, त्यांना कळत नाही ह्या कुठल्या जातीचा बैल असेल.
हो
ॲक्च्युली दुगल जाती खिलारमध्ये पण मोडतो, धनगरी खिलार पण,
दुगल जातीतला खिलारमध्ये धनगरमध्ये मोडतो बैल आणि त्या म्हैसूर जातीत पण बैल मोडतो थोडे.
त्यामुळे जेवढा टिकला असावा.
हो ब बैल टिकलाय, तेवढाच बैल टिकला. आपण म्हणतो बैलाला गोम असल्यावर बैल पळत नाही किंवा काय नाही.
हम्म.
आपण जनावराला डाग लावतोय, माणसाला डाग लावतोय का?
हम्म. नाही.
नाही. काय असं काय नसतं. बैलाच्या अंगावर पाच पाच भोवर आहेत पाठीमागं, म्हणून आहे म्हणजे पाच भोवर आहेत, त्यात किती स्पीड आहे म्हणायचे आपण नुसते.
हम्म. हम्म. बरोबर.
आपण तुम्ही आम्ही केलेलं आहे त्याला जनावराला त्याला गोमच आहे, असंच आहे तसंच आहे, काही नाही.
हम्म. हम्म.
ज्याच्यात दम आहे ना तो पळतोच.
हम्म.
हा त्याला देवानं घडलेला असतो, तो पळणारच.
हम्म.
कुणी जनावराला नावं ठेवू नाही म्हणजे म्हणून आहे त्या नंदीला देवाचं स्थान आहे ती नंदी, त्याला कधी कुणी नावं ठेवू नाही.
हम्म. हम्म. आता ह्याला बंद कधी केला हो?
बैल दोन वर्षाला बंद केलाय.
हम्म.
आता चा आपलं आव ह्याला चालू असतो छकड्याला वासरे बिसर शिकवणे. बैल थांबवूनच ठेवला दोन वर्षाला, नाही कुठं काढला बैल.
म्हणजे छकड्याला वासरे शिकवतो.
शिकवतो अजून, चालवतोय चालतोय बैल छकड्या बिकड्याला.
हम्म.
आवताला आम्ही आता पेरणी चालू झाली, आवताला आणतो आपलं पाट्याला मोकळ्या करतोय ते पेरणी बिरणी चालतो आपला बैल, त्याचं काम ते आपलं करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
व्यायामात असल्यामुळे बैल आहे अजून.
हम्म.
हा आणि त्याचं महत्वाच्या मोठी बिटी अजून काय सुचल्या नाहीत, काय नाही काय नाही, व्यवस्थित आहे बैल.
हम्म. कशी निगा राखावी त्याची, कारण बैल तुमच्याकडं असा.
निघा म्हणजे काय झालंय, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं ना आता पण सांगतो, बैल पळतोय त्यावर माणसं जपत्यात मनापासून पार पोरापर्यंत, पार कुठं ठेवून आणि कुठं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बैल पायाचं पण झालं की त्याकडे कोणी लक्ष देत नाही.
बरोबर.
माणसानं तसं कधीच करू नाही. तुम्ही त्या काळात बैल पळत होता ना एक नंबरला, तसंच म्हातारा पण त्याला जपा, का त्यानं आपलं नाव केलेलं असतं दहा माणसात, त्याला जपा ना तुम्ही, पळतोय त्यावर जपू नका.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही ज्या वेळेला पळतोय त्यापेक्षा आत्ता त्याची सगळ्यात मोठी पुण्य आहे तर तुम्हाला आत्ता म्हातारा वयात त्याला ह्या वयात जपा, त्याचा आशीर्वाद लय मोठा, शंभर टक्के त्याचा आशीर्वाद कुठं ना कुठं तरी तुम्हाला लावणार.
हम्म. हम्म. हम्म.
ही आम्हाला म्हणजे अनुभवलेल्या गोष्टी आहेत त्या, आणि उदाहरण भरपूर आहेत आमच्याकडे त्या.
किती वर्षाचा नाद आहे तुमचा?
नाद मला एक पंचवीस वर्ष नादात आहे आम्ही, पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाली. किती बैल झाली दावणीला?
बैल भरपूर होऊन गेले दावणीला, चांगली बैल पाहिली.
हम्म.
हरण्या पण होता आमचा राजेश्वर जवळकरांचा नानांचा, तो पण बैल हिंद केसरी सलग दोन वर्ष केला आमच्याकडं.
हम्म. हम्म. हम्म.
ना पेडगावला केला, माळशिरसला केला, आणि तुम्ही तर बघितलं होतंच नागटामध्ये एक केला.
हम्म. बरोबर. हम्म.
बैल भरपूर म्हणजे आपल्या पर्सनस आपण तो बैल एक नंबरमध्येच पळविला आणि सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं प बैल आपण तो पळविला म्हणून.
हम्म. हम्म.
आता ज्यावेळेस असा हिंद केसरी दावणीला बैल घडत असतो, परत ज्यावेळेस तो बैल थांबतो त्यावेळेस मोठ्याच आशा असतात, कारण हिंद केसरी बैलाचा मालक.
हा थांबल्यानंतर आम्हाला आमच्या देवाच्या नशिबानं नानाने आमच्याकडे हरण्या पाठवला, आम्ही परत तयार केला हरण्या, हरण्या पण हिंदकेसरी झाला.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आता काय नाही बघा, बैल घडू घडून गेलेत आपल्याकडनं, त्यामुळं लय मोठा ही नाही की वाटतं शेवटी आता आपलं नाव आहे बैल घडावा दावणीला, त्याच्या पाठीमागं आमचं वासरू आता खजीर म्हणून पळतंय, घडेल आपलं ते.
हम्म. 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 हम्म.
आशा आहे त्याकडून आमच्याकडून सगळ्या की वासरू शंभर टक्के काहीतरी करेल. आणि ह्या बैलाचा आशीर्वाद मोठा आहे आम्हाला महाराजचा.
म्हणजे त्याची जागा चालवण्यासाठी अजून नाच चालू आहे.
हो, नाच चालू आहे, नाच चालू आहे, नाच चालू आहे.
ती पण बघूया की चला.
हो बैल असू दे तिचा.
असू दे.
असं असं बैल असू दे. ही सेवागिरी मठातून आणलेली गाय आहे, महाराजांनी दिलेली आहे आम्हाला.
हा. हा.
आणि शंभर टक्के आपल्या हिंदू समाजासाठी सगळ्यांनी एक गाय खिलार गाय दावणीला पाळावी, शंभर टक्के पाळावी.
हम्म. हम्म.
तिचा गुणधर्म भरपूर आहेत, आवर्जून पाळा सगळ्यांनी.
हम्म. हम्म.
आणि रोज तिचं उठल्यानंतर रोज सगळ्यांनी दर्शन घ्यावं.
आता ही गाय बघितली तर एकदम जाती प्युअर.
हो, जाती होती तिची गाय प्युअर मध्ये गाय. सेवागिरी महाराजांच्या कृपेनं आपल्याला तिच्या आशीर्वादानं काही कमी नाही.
हम्म.
सेवागिरी महाराजांच्या मठातून आपल्याला दिलेले. आणि सांभाळ सांभाळ केलाय.
तिथनं दिली तुम्ही सांभाळ केला ते.
आणि मी दोन महिने दुसऱ्याला देऊन पण बघितलं जोडीदारांना, त्याचा अनुभव बघितलं आणि परत मी घरी आणली.
हम्म. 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 हम्म.
हा, अक्षरशः कधी कोणाच पाय धरलं नाही, पण पाय धरलं परत माघारी आणली.
हा.
हा गाय आपल्या दावणीची गाय कधी कोणाला दुसऱ्याला देऊ नये.
बरोबर.
आपल्या आई जशी आपली आई तशी ती आपली आई, तिचा सांभाळ सगळ्यांनी करावा मनापासून.
बरोबर. आता मित्रांनो इकडं पण
ही गोड्यातली खरेदी आता नाशिकमधून आत्ता आणलेली आहे.
आता ह्यात काय गुण बघितला?
ह्यात गुण काय बघितला की बैल तिथं आतनं पोहतो गोड्या बैलात.
हम्म.
आम्ही दोनच मैदान बैलात केली, बैल आता इथं बाहेरनं पोहतो उजव्या खांद्यानं.
हम्म.
म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे की हरण्याची जागा बैल चालवल.
हम्म.
बैलाचं नाव चिकी, आता हे चार दात बैल आहे, हरण्याची जागा चालवल म्हणून बैल आणला आपला.
हम्म.
वैयक्तिक आपण स्वतः खरेदी केली आहे.
हम्म.
आमचे काटापूरचे मामाचे चिरंजीव आणि सुधीर यादव आम्ही तिघांनी म्हणून खरेदी केलेली आहे.
हम्म. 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 आता हा पाठीमागे दिसतोय हाच खजिना आहे ना?
हा, हाच खजिना, हाच खजिना.
आता ह्या वासराचं काय अं, खरेदी करताना बघितलं?
ह्या वासराचं एक खरेदी करताना वैशिष्ट्य बघितलं म्हणजे आमच्या घरी एक जुना बैल पोहता खजिन म्हणून, म्हणजे शेतीच्या कामाला होता.
हा. हम्म.
त्या बैलानं अकरा बैल खाल्ली शेतीची, त्याला बैलच लागत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
त्या चालीतला एक बैल लहान वासरू सलगरमधनं मी आणलं, कंगनोळीतनं, संजय लेंगणे तिथनं.
हम्म. हम्म.
त्या बैला ती वैशिष्ट्य मला सगळी दिसली, आपल्या जुन्या बैलाची एक आठवण म्हणून तो बैल मी दावणीला आणलाय.
हम्म. हम्म.
आणि आदत वयात काय लय ताणला नाही, एकच मैदान केलं पण त्याने एक नंबर आपल्याला करून दिलाय.
हम्म.
अपेक्षा तेव्हा मला वाटते की शंभर टक्के ती जागा मागं चालवल, आपलं नाव पुढे नेईल महाराष्ट्रभर, त्याच्याकडून एवढी मोठी अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आदत आदत आहे अजून, अजून दात लावणार नाही तीन चार महिने तरी अपेक्षा आहे.
हम्म.
आणि सलगर आहे आणि शांत केलाय मी, लय शांत नव्हता अजिबात.
हम्म.
सलगर शं शंभर टक्के म्हणजे कळपातली वासरं शांत नसतात, शांत आहे.
हम्म.
आणि दोन्ही खान पब्लिक आहे.
हा.
हा बाहेर म्हणायचं नाही मी बाहेरनं पळ येत नाही, फुल पब्लिकला बैल दोन्ही खान बाहेर फुल तयार नाही केला.
पब्लिकनं बैल तयार केला पाहिजे.
प्रत्येकानं एक तरी खान पब्लिकनं बैल तयार करावा आणि आवर्जून बैल पब्लिकनं पळवावा.
हम्म. हम्म.
हा, आतल्या बैलाला किंमत नाही, बाहेरच्या बैलाला जेवढी किंमत आहे तेवढी आतल्या बैलाला किंमत नाही.
हम्म. बरोबर. मित्रांनो, महाराजकडे जाऊया. ही दावण त्यांची बघितली. आता काय होतं माहिती आहे का, तुम्ही सांगितलं पब्लिकचा बैल तयार करा.
हो, तयार केला पाहिजे.
पब्लिकच्या बैलाचं तुम्ही नाव काढले की तुम्ही जसा मला महाराजचा कोरेगावचा किस्सा सांगितला
हो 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 हो
त्याची आत्ता आठवण झाली लगेच मला मुलाखत चालू असताना.
महाराज, हो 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 बैल काय होतंय, बैल पब्लिकचा बैल पाहिजे.
हम्म. हम्म.
भविष्यात सगळ्यांनी पब्लिकचा बैल एक तयार करणं गरजेचं आहे.
हम्म.
आता सांगू शकत नाही चिठ्ठी कधी कुठनं निघेल, आणि प्रत्येकाने एका चिठ्ठी पळावं त्यालाच किंमत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
चार चार चिठ्ठ्या टाकायच्या आणि पळायचं त्याला किंमत नाही. आवर्जून चिठ्ठी एका चिठ्ठी पळावं तेव्हाच कळतं बैला दम किती आहे.
हम्म. मित्रांनो, महाराज पाहताय आपण, महाराज सारखे बैल त्यांच्या दावणीला तयार व्हावे, आपण हीच त्यांना शुभेच्छा करूया. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.